पंप कोणाचा कॉर्नरवर, तर तो एका मोठ्या उच्चप्रभू समजणाऱ्या हस्तीचा. तर लक्ष्मी टाकीज, लक्ष्मी टाकीज ही कोणाची? ती सुद्धा एक बलाढ्य शेठची. म्हणून ती जागा अक्षरशः अतिक्रमणामध्ये करून बळकून घेतली आणि एवढी मोठी 20-25 कोटीची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर बेकायदेशीर झाली.
वैजापूरमध्ये सध्या काय चित्र सुरू आहे हे नव्यानं तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. परदेशी वर्सेस बोरनारे असा सामना या ठिकाणी पेटलेला आहे आणि विविध मुद्द्यांवर ही निवडणूक या ठिकाणी लढवली जाते आणि राजकारण देखील वैजापूरचं चांगलं स्थापलं. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत Bhaginath Dada Magar, यांच्यासोबत आपण बोलूया, चर्चा करूया त्यांच्यासोबत. एकंदरीत या राजकारणाबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांचं मत काय आहे, हेच आपण या कार्यक्रमातून जाणून घेतोय. दादा, स्वागत आहे तुमचं NRT news मध्ये.
नमस्कार.
काय सांगशाल, गुलाल कुणाचा आहे?
गुलाल 100% आणि 100% शिवसेनेचा. अर्थात तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांच्या विचाराचा, यांच्या कार्याचा, यांच्या कर्तृत्वाचा. त्यांनी गेल्या 5 वर्षापूर्वी विधानसभेचे सूत्र आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं हातात घेतले आणि त्यापासून गेल्या 3-3.5 वर्षाच्या काळामध्ये वैजापूर शहराच्या अंतर्गत सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न करून संभाजीनगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या सर्व तालुक्यामध्ये एकमेव वैजापूर असा तालुका तर तो शहर अंतर्गत अत्यंत सुखसोयीनं उपयुक्त असा केला. त्यामध्ये शासकीय कार्यालय असतील, मग न्यायालयाची इमारत असेल, पोलीस स्टेशनचं कार्यालय असेल, संकटमोचन हनुमान मंदिरच असेल आणि प्रामुख्यानं अशाच कामापैकी सामाजिक उपक्रम सगळ्या सर्व जाती धर्माच्या सामाजिक सभागृहाची उभारणी करत असताना त्यांनी ग्रामीण आणि शहरी या दोन्ही भागाकरता शिक्षण क्षेत्राला अत्यंत महत्व देऊन ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांना एक अभ्यासिका सुरू करून त्यांना UPSC, MPSC नवे नवे तर IASच्या परीक्षा कशा देता येतील अशी एक अभ्यासिका केंद्र गेल्या 3 महिन्यापूर्वी लोकार्पण करून खूप मोठा एक तालुक्यातील ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून अत्यंत वरचा दर्जा कसा मिळेल, आपण वर उच्च शिक्षित होऊन शासकीय सेवेमध्ये आपण वरचे अधिकारी कसे होऊ अशासाठी खूप मोठं दालन आमदारांनी उभं केलं. म्हणून या अनुषंगानं जर बोलत असताना आपण गुलाल हा शिवसेनेचाच हा आमदार साहेब यांच्या कार्याचाच आणि संजय बोरनारे यांचाच राहील असं माझं ठाम मत.
दादा, आपण जर पाहिलं तर Ramesh Bornare यांनी घरातून उमेदवार दिलेला आहे. स्वतः त्यांच्या भावाला म्हणजे संजय बोरनारे यांना उमेदवारी दिलेली आहे. आता यावरून विरोधकांकडून टीका होते की घराणेशाही मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे, दुसऱ्याला उमेदवारी दिली पाहिजे होती. यावरून आता आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. तुम्हाला असं वाटतं की आमदार Ramesh Bornare यांनी घरातून उमेदवार नेता दुसऱ्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला उमेदवारी दिली पाहिजे होती?
मी या प्रश्नाचं अत्यंत समर्पक आणि उत्तर देतो. तालुक्यामध्ये घराणेशाहीवर जो आरोप बोरनारे सरांवर केला जातो, सरांची आमदारकी म्हणून ही दुसरी टर्म, भावाला उमेदवारी देण्याची जी टीका होती ती त्यांना उमेदवारी दिली पहिली वेळ. तर थोडासा प्रकाश टाका. तालुक्यामध्ये तालुक्याचं राजकारण जसं पश्चिम महाराष्ट्राच्या दर्जानं पुढे आलं त्या काळापासून तालुक्यातले एक नेते, त्यांच्या घरात एक नगरसेवक, एक जिल्हा परिषद सदस्य, एक मर्चंट बँकेमध्ये संचालक, मर्चंट बँकेमध्ये व्हाईस चेअरमन, बाजार समितीमध्ये संचालक आणि त्यांचाही आता परत घरामध्ये नगरसेवक म्हणून उमेदवारी, हिला घराणेशाही म्हणणार नाही का? दुसरा प्रश्न, गेल्या 20 वर्षापासून ज्यांचा आम्ही सतत थोडासा आदर, म्हणजे थोडासा म्हणण्यापेक्षा चांगला आदर करतो, ज्यांची वागणूक आणि समाजाला थोडीशी सहानुभूतीनं पाहिलं जातं, ते दिनेश भाऊ परदेशी गेल्या 20 वर्षापासून त्यांच्याकडे सतत या नगरपालिकेचे सूत्र घेतात. मग तिला आपण घराणेशाही म्हणणार नाही का? तिला चालवलेली परंपरा म्हणणार नाही का? तिसरी गोष्ट, परत आपण वैजापूरचे जे नगरशेठ सांभाळले जातो त्यांच्या घरामध्ये काही काळ ते नगराध्यक्ष राहिले, काही काळ नगरसेवक राहिले. त्यांचा पुतण्या आता जो उमेदवार आहे विशाल शेख संचेती म्हणून, तोही आहे. मग याला घराणेशाही म्हणणार नाही का? चौथा मुद्दा, हाजी अकील शेख म्हणून आहे, त्यांचंही गेल्या काळात नगरपालिकेचे नगर उपाध्यक्ष राहिले, 2-3 वेळेस नगरसेवक राहिले, वैजापूर मर्चंट बँकेचे संचालक राहिले. मग त्यांच्याही घरात आता उमेदवारी. मग अशा मुद्द्याला तुम्ही घराणेशाही म्हणणार नाही का? पहिल्याच वेळेस आमदार बोरनारे सरांनी त्यांच्या बंधूला उमेदवारी दिली. ती देण्याचं कारण ते शिकले सवरलेले, गेल्या अनेक वर्षापासून शहरामध्ये वास्तव्य, प्रत्येक समस्याचा निकाल त्यांनी अभ्यास करून हे समस्या सोडवण्यासाठी सातत्यानं बोरनारे सरांच्या हातात हात घालून त्यांच्या सर्व सहकार्यानुसार वैजापूर शहर अंतर्गत कसं सुसज्ज आणि सोयीचं होईल, नागरिकांना कशा सोयी प्राप्त होतील यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. अनेकांनाही त्यांनी उमेदवारी देण्यासाठी बोरनारे सरांनी प्रयत्न केला, परंतु जनतेतून शहरातून असा एकच आवाज आला, आता हवा तर संजू भाऊच हवा असा नारा आला. स्वतः बोरनारे सरांना ही उमेदवारी देताना लोकांच्या लोकाग्रहास्तव दिली, त्यांच्या अंतःकरणाला हे पोषक असं वाटतही नव्हतं, परंतु ज्यावेळेस जनतेतून आवाज आला त्यावेळेस त्यांनी संजू भाऊ बोरनारे यांची उमेदवारी घोषित केली. त्याला असं घराणेशाही असं मानता येणार नाही. सातत्यानं अनेक वर्षापासून आपण वैजापूर तालुक्याचं राजकारण पाहतो. प्रत्येक घराण्यामध्ये जो पुढे येतो त्या घराण्यातूनच घराणेशाहीची निर्मिती ही वैजापूरमध्ये सगळ्याच पक्षामध्ये आहे. आणि त्यामध्ये बोरनारे सरने अशी काही फार अशी लांब पल्ल्याचं खूप पूर्वीपासूनच आपल्या घराण्यामध्ये उमेदवारी दिली अशा या मुद्द्यावर मी सहमत नाही. त्यांची घराणेशाही त्यांचं कार्याने करतो तो संजीव भाऊ बोरनारेची पाहूनच उमेदवारी दिलेली आणि तोही जनतेची आतून हाक होती म्हणून दिलेली असं माझं मत आहे.
वैजापूर शहरामध्ये आपण जर पाहिलं तर जागा हडप करणं हे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि यामध्ये जे जे काही कोणी उमेदवार असेल त्यांनी देखील जागा या ठिकाणी हडप केलेली आहे, त्या जागेवर अतिक्रमण केलेले आहे, अशी चर्चा वैजापूर शहरात जोरदारपणे सुरू आहे.
खूप अत्यंत सत्य आणि चांगल्या मुद्दा तुम्ही हात घातला, त्याच्याबद्दल मी मनापासून आपलं अभिनंदन करतो. मला वैजापूर शहराचा इतिहास जर तुमच्या समोर जर मांडला तर आपण डॉक्टर अण्णा दाते यांच्या हॉस्पिटलपासून सुरुवात जर केली, आपण त्याला कॉर्नर शहा म्हणतो, कॉर्नर पुढारी म्हणतो. त्यांचा पंप कोणाचा कॉर्नरवर, तर तो एका मोठ्या उच्च प्रभू समजणाऱ्या हस्तीचा. थोडं पुढे गेलं तर लक्ष्मी टाकीज, लक्ष्मी टाकीज ही कोणाची, ती सुद्धा एक बलाढ्य शेठची. आणि ती कशी गेल्या 3-4 न्यायालयाचे निकाल त्या लक्ष्मी टाकीच्या संदर्भामध्ये सतत विरोधात लागले. भूमी अभिलेख संभाजीनगर असेल, भूमी अभिलेख लातूर असेल, महाराष्ट्र सरकारच्या न्यायालय कक्षामध्ये अपील झाल्यानंतर महाराष्ट्र सरकारचा निकाल असेल, विरोधात जात असताना सुद्धा बाजार समितीच्या संचालक मंडळात जे आता असेल किंवा पूर्वीच असेल कोरोनाच्या काळापासून त्याचा पाठपुरावा करायला कमी पडले म्हणून ती जागा अक्षरशः अतिक्रमणामध्ये करून बळकून घेतली आणि एवढी मोठी 20-25 कोटीची प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर बेकायदेशीर झालेली, ही एक दिशा झाली. यानंतर पुढे आंबेडकर चौकाच्या आजूबाजूला जर गेले तर त्यांच्याच पैकी कोणाची ते पुढे गंगापूर चौफुलीवर गेले त्यांचीच कोणाची तरी कॉर्नर आहे. आणि ह्या सगळ्या जागा कशा मिळवल्या आणि ह्या अतिक्रमणात किती कायदेशीररित्या कशा खरेदी केल्या हे सुद्धा तपासणं अत्यंत गरजेचं आहे. गोरगरिबाला आज पानटपरी टाकायला आपली उपजीविका भागायला सुद्धा जागा नाही, परंतु अशांना पंप असेल, मोठमोठे रो हाऊस असेल, मोठमोठे बंगले असेल, असे उभे करण्यासाठी इतक्या बेकायदेशीररित्या इतक्या या शहराचं शोषण करून घेतलेलं आहे तर ते सांगता सोय नाही. म्हणून अतिक्रमणाच्या मुद्द्यामध्ये जे आज सर्वसामान्यांना तो प्रश्न चर्चेमध्ये कायम कान्याकोपऱ्यामध्ये नव्हे तर शहराच्या चौका चौकात होतो. तर हे अतिक्रमणाच्या गोष्टी अतिक्रमणाने हे व्यापलेल्या आहे आणि याला कुणीही नाकारू शकत नाही. जर नाकारायचं असेल तर त्यांनी स्पष्ट पुरावे द्यावे की ह्या जागा आमच्या नाही, या जागा आम्ही नाही. आणि तसाच काही प्रकार मागच्या काळात या तालुक्याचे एक जबाबदार अधिकारी यांनी ज्यावेळेस अतिक्रमणाचा मुद्दा हाती घेतला त्यावेळेस काय परिस्थिती झाली ही निश्चित सगळ्या तालुक्याला माहिती, मी सांगणं उचित ठरत नाही. आणि त्यावर प्रकाश टाकून परत काहीतरी असा आगडोंब उभा करणं मला संयुक्तिक वाटत नाही, म्हणून ती सुद्धा आपण बारकाईनं जनतेसमोर मांडलं त्याबद्दल मला पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करूशी वाटतो. का वैजापूरचं अतिक्रमण मग हे झालं चौका चौकात, पण बाहेर जरी गेले तर तुम्ही जनतेच्या कानावर सगळ्या कशा ठिकाणी शासकीय जागा याच्यावर अतिक्रमण नगरपालिकेच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना अनेक गैरसोयीला तोंड द्यावं लागतं असं माझं ठाम मत आहे.
एकेकाळी माजी खासदार चंद्रकांत खैरे रमेश बोरनारेंना गद्दार म्हणायचे, बंडखोर म्हणायचे आणि आज तेच वाणी साहेबांच्या संपूर्ण कुटुंबियाला या ठिकाणी बंडखोर म्हणताना आपल्याला पाहायला मिळतात. याबद्दल काय बोलू शकता?
अत्यंत खूप मोठा हृदयाला भिडणारा प्रश्न तुम्ही विचारला. स्वर्गीय लोकनेते आरेवाणी साहेब यांच्या सोबत मी सुद्धा काही काळ थोड्याफार प्रमाणात त्यांच्या विचारात थोड्याफार प्रमाणात मी त्यांच्यासोबत काम केलं. त्यांच्या विचाराचा प्रभाव निश्चितपणानं आजही माझ्या मनावर आहे आणि त्यांच्या कुटुंबानं ही जी आजची निवड केली ती अत्यंत चूक आहे. कदाचित त्यांनाही असं आपल्या अंतकरणाला विचारावं, जर आरेवाणी साहेब जर कदाचित असते तर ते असे करू शकले असते का? ते करू शकले नसते. आणि अत्यंत आरेवाणी साहेबांचा कळवळा कोणत्या नेत्याला होता, मी असं नेत्याचं नाव नमूद करणार नाही, परंतु त्यांचा दशक्रियाविधी होता. दशक्रियाविधीच्या दिवशी खूप मोठा समाज त्यांचं अखेरचं दर्शन घेण्यासाठी, तिलांजली देण्यासाठी उपस्थित होता. आणि एवढ्या मोठ्या समाजामध्ये आरेवाणी साहेबाचा एक आदर्श विचार सातत्याने या तालुक्यातल्या सर्वसामान्य शिवसेनेच्या कार्यकर्त्याला असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, समाजवादी जे जे पक्ष असतील किंवा सामान्य नागरिक असेल यांना नेहमी प्रभावित करण्यासाठी खूप मोठं स्मारक उभारू, तेही 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही जागा पण निवडली, स्मारक उभारू असं वाणी साहेबावर आणि वाणी साहेबाच्या कुटुंबाचा खूप मोठा विचार मांडला होता. गेले त्या गोष्टीला 3-4 वर्ष झाले, अद्याप वाणी साहेबाचं स्मारक झालं नाही. वाणी साहेब भाजपच्या विचारसरणीला कधीच मानणार नव्हते. ते सातत्यानं ज्या ज्या वेळेस त्यांच्या समोर सोबत काम करत होतो त्यांना सोडल्यानंतरही इतर पक्षामध्ये माझा पक्षप्रवेश झाला, तरी त्यावेळेस वाणी साहेब सतत भाजप पक्षाबाबत असं म्हणत, हा शेटजी भटजीचा पक्ष आहे, हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा पक्ष नाही, सामान्य जनतेचा पक्ष नाही, हे फक्त हा पक्ष शेटजीचा आणि भटजीचाच भलं करू शकतो. आणि तीच प्रवृत्ती त्यांनी सांगितलेले विचार आज तालुक्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला निश्चितपणाने आठवतात. सर्वसामान्य व्यापारी असेल, उद्योजक असेल, शैक्षणिक क्षेत्रातले लोक असेल, त्यांना निश्चितपणानं वाणी साहेबाचे विचार पटतात का भाजप हा पक्ष शेटजी भटजीचा आहे. आणि म्हणून ते विचार जे स्वीकारले वाणी साहेबाच्या कुटुंबाला, ते माझ्या मते खूप मोठ्या प्रमाणामध्ये चुकीचे झाले. त्यांनी ते स्वीकारायला नको पाहिजे होतं. काही काळ दिवस गेले असते, परंतु एक दिवस तरी असा आला असता का वाणी साहेबाच्या नावावर, शिवसेना पक्षाच्या नावावर भाजप विरोधी म्हणून वाणी साहेबाच्या कुटुंबाला या तालुक्याने खूप मोठा आधार दिला असता. खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहानुभूतीची लाट वाणी साहेबाच्या विचाराशी, त्यांच्या कुटुंबाविषयी निर्माण झाली असती, असं माझं मत आहे.
आपल्यासोबत शिवसेनेचे वैजापूरचे नेते Bhaginath Dada Magar होते. विविध विषयांवर त्यांनी या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा केलेली आहे. विविध मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. कॅमेरामॅन ओंकार जाधव सोबत मी निर्घोष त्रिभुवन, NRT news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.